सुप्रभात मित्रांनो, काल आलो लेट राजगडवरनं ट्रेकिंग करून आणि आज 26 जानेवारी आहे, तर म्हटलं झेंडावंदनला जाऊया. हरवर्षी येतो तर सोसायटीमध्ये झेंडावंदन आहे, तर जाऊया. आई साहेब सकाळी सकाळी चाय बनवते आणि नाश्त्याला काहीतरी स्पेशल मेन्यू आहे, तर बघूया. झेंडावंदन करून आल्यावर डायरेक्ट नाश्त्याला येऊया. तर चला खालती जाऊया.
जिसके लिए सरदार हमारा झूम गया था फंदे।
झेंडावंदन मस्तपैकी झालंय, सगळे फोटोशूट आणि काढतायत. तर जाऊया, नाश्ता भेटला आपल्याला, चला नाश्ता करूया आणि घरी जाऊया. आपलं आणि आहे ना, आईने सांगितलं केचप आण, काहीतरी चांगलासा मस्तपैकी नाश्ता केला असं वाटतंय. तर मस्तपैकी केचप घेऊन आलो, तर चला नाश्ता करूया, घरी जाऊ. तर मित्रांनो, खालतून केचप आणल्याचं कारण काय आहे, ते काय आहे मम्मा, हे काय बनवतायत तुम्ही? पॅटीस बनवतायत. वाव, व्हेजवाला, नाईस. तर मम्मा श्री आज पॅटीस बनवते सकाळी सकाळी, एकच नंबर. आणि गेल्या टायमाला पण बनवलेला, एकदम सॉलिड लागलेला, कारण आईच्या हाताला चव एकदम बादशाह आहे. आणि आता पॅटीस खाऊया आपण मस्तपैकी. झेंडावंदन करून आलोय आणि या समोरच्या बिल्डिंगमध्ये पण झेंडावंदन चालू आहे वाटतं, आवाज येतोय. आपल्या इथे लवकर झालं. तर जे पण जण नवीन व्हिडिओ बघताय नक्कीच आपल्या भावाला सपोर्ट करा आणि नवीन असाल ना तर चॅनलला लाईक करा, सॉरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब मारा व्हिडिओ आवडले तर, पण माराच यार, कमी आहे त्या, सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो पॅटीस तयार आहे. हा हा, लाजवाब, माँ का कोई तोड नहीं है, खतरनाक बनवली, खतरनाक, एक नंबर. मला असं वाटतंय ना, आता आईला एक आपला किचन रेसिपी भरतात ना, त्याचा एक चॅनल खोलून द्यायला पाहिजे, म्हणजे काय ना काय बनवते ना ते टाकेल तरी, काय बरोबर ना.
<laughs> हा मित्रांनो, असाच बसलेलो आणि हे ना आपण काल राजगडला गेलो ना, त्याचे व्हिडिओ बघतोय. ॲक्शन कॅमेरामधनं एकदम भारी व्हिडिओ आलेत आणि राजगडचा ट्रेकिंगचा व्हिडिओ आहे ना, लवकरच येईल आपल्या चॅनलला. तर जे पण नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल चालू करा, कारण नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येतील. हे बघा, व्हिडिओ बघत होतो बहिणीला पाठवलेला, काय एक नंबर आला आहे मित्रांनो. खरं सांगतो, म्हणजे मला असा एक्सपेक्ट नव्हतं की जरा एवढे चांगले व्हिडिओ येतील, पण खूप चांगले आलेत. आणि कसं आहे की हाय रेसोल्युशनमधनं नाही तर खूप कमी रेसोल्युशनमध्ये बनवलं. 1080 60 FPSमधनं मी पूर्ण ब्लॉग शूट केले आपला राजगड ते, पण खूप चांगले आलेत. आणि खरंच 9,500मध्ये एकदम चांगला कॅमेरा भेटला. फक्त लफडा काय की त्याचा माईकचा प्रॉब्लेम आहे, कारण त्यांनी तो तिकडून दिलाय वायरवाला, त्याचा जरासा प्रॉब्लेम आहे, कारण आवाज आहे ना खूप फाटतो. म्हणून मी काय केलं की माईक नाही वापरला, असाच नॉर्मल जो कॅमेरामध्ये तो इनबिल्ड आवाज आहे त्याच्यातनंच व्हिडिओ बनवला. आणि त्याच्यात पण जरा दिक्कत होती की जरा जवळनं व्हिडिओ बनवला ना तर आवाज एकदम जास्त लाऊड येतोय, म्हणजे जोरात. तर म्हणून मी जरासा लांबनच बनवलाय. तर आता मी तेच चेक करत होतो की कसा आवाज येतोय, तर बघितला तर एक नंबर व्हिडिओ आलाय. आणि त्याचा पण ट्रेकिंगचा व्लॉग येईल, नक्कीच बघा आणि सपोर्ट करा. बनवायला घेतलंय आज व्हेज, प्युअर व्हेज, कारण सोमवार आहे. काल काय मी घरी नव्हतो, <laughs> काल आपला पूर्ण दिवस राजगडवरच गेला. आणि रात्री आलो किती 2ला आलो आणि मस्तपैकी थोडंसं रात्री जेवलो आणि नंतर झोपलो. आणि आता मस्तपैकी व्हेज जेवण बनतंय आणि बघूया काय बनवते मम्मा स्पेशल व्हेजमध्ये. <laughs> वाटाणा आणि बटाट्याची भाजी चालू आहे करायची प्रोसेस. मसाले घेतलेले आहेत. आता मस्तपैकी आज वाटाण्याची भाजी आहे आपल्याला. तर मस्तपैकी जेवण घेतलेलं आहे, सोबत मिरचीचं लोणचं जे डीमार्टमधनं आणलेलं आई साहेबांनी. तर जेवण घेऊया फटफट आणि दही पण आहे, तर मस्तपैकी जेवण घेऊया. तर मित्रांनो, चाय प्यायला घेतले आहे मस्तपैकी.
एक दिवस भेटतोय मस्त फॅमिली सोबत चाय बी प्यायला, कारण नाहीतर रात्रीचं यायचं मग 8:30ला 9ला जेवायचं आणि झोपायचं, बस तेवढाच असतो रे डेलीचा शेड्यूल. तर एक दिवस मस्तपैकी भेटतोय. तसा कालचा पण दिवस भेटलेला, पण तुमचा भाऊ गेलेला बाहेर राजगडला, तर त्यामुळे पण भेटला नाही. तर आज सुट्टी होती, तर आज मस्तपैकी फॅमिलीसोबत टाइम स्पेंड केला. आणि कसा वाटला हा छोटासा मोठासा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग जरा पूर्ण बघा, म्हणजे तेवढं तुम्हाला समजेल की डेली आपण काय करतो जेव्हा घरात असतो तेव्हा. आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. जय शिवराय.